महाराष्ट्रामधील तमाम माझ्या लाडक्या बहिणी, त्याचबरोबर माता आणि भगिनींचा आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आज बघा एक डिसेंबर, आज या ठिकाणी बघा रविवारी आणि उद्या बघा या ठिकाणी सुट्टी असणार आहे. अजून सुद्धा बघा या ठिकाणी आपल्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सुद्धा झालेला नाही आहे. त्याचप्रकारे उपमुख्यमंत्री कोण आणि गृहमंत्री कोण आणि जे काही खातेवाटप आहे ते सुद्धा या ठिकाणी झाले आहे. जसं एक खातेवाटप चालू होणार आहे तसंच आपल्याला बघा या ठिकाणी पैशाचा या ठिकाणी पाऊस पडणार आहे. बघा अजून काही महिलांना एकही रुपया भेटलेला नाही. ज्या महिलांना अजून एकही रुपया भेटला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की आम्हाला एकही रुपया भेटला नाही, तुम्ही फॉर्म कधी भरलात, आणि ज्यांना किती हप्ते भेटले सुद्धा टाईप करा. काही माता आणि भगिनींना फक्त तीनच हजार रुपये भेटले, काहींना बघा चार हजार पाचशे चार हजार रुपयेच भेटले बघा, साडेचार हजार. तर बघा लाडकी बहीण योजना या दिवशी मिळणार एकवीसशे रुपये. शिंदे गटातील बघा नेत्याची या ठिकाणी मोठी माहिती आपल्यासमोर आलेली बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बघा राज्यातील सर्वात जास्त हिट झालेली बघा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली होती की तुम्ही आम्हाला जर ताकद दिली तर आम्ही बघा पंधराशेचे बघा दोन हजार करू, दोन हजाराचे पुन्हा अडीच हजार करू, अडीच हजाराचे पुन्हा तीन हजार करू. परंतु या ठिकाणी बघा पुन्हा एकदा एक नवीन कुतूहल निर्माण झालेलं आहे की या ठिकाणी जर पाहिलं की जे काही महिला आहेत बघा एका घरामधील फक्त दोन महिलांनाच या ठिकाणी बघा या योजनेचा लाभ घेता येईल. त्याचबरोबर ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल त्यांना या ठिकाणी भेटणार नाही बघा. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बघा राज्यामधील सर्वात जास्त हिट ठरलेली या योजनेच्या जोरावरच बघा पुन्हा एकदा जनतेने महायुतीला सत्तेवर आणलेले बघा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमामधून महायुती सरकारने पात्र महिलांना दर महिन्याला बघा पंधराशे रुपये देण्याची जी काही तरतुदी बघा ती केली होती, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि काहींना बघा या ठिकाणी एकही रुपया भेटलेला नाही बघा. जशा बँकेला आदेश देण्यात येईल बघा, ज्यावेळेस मुख्यमंत्री पद शपथ घेतील त्यावेळेस बघा आपल्याला जो काही हप्ता आहे बघा तो पुढचा तो देण्यात येणार आहे बघा. काही ठिकाणी म्हणतात फक्त एकवीसशे रुपये हप्ता आहे आणि काही ठिकाणी म्हणतात पंधराशे रुपये हप्ता आहे. तर बघा अजून काय अजून तसं काय आलं नाही बघा एकवीसशे रुपयाचं, कारण की आपली जी काही तिजोरी बघा राज्याची त्यावर जास्त भार पडल्यानंतर आपल्याला इतर कामेसुद्धा करता येणार नाही. त्यामुळे या ठिकाणी पंधराशे रुपयाचा हप्ता राहण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे बघा. या ठिकाणी जर पाहिलं तर महायुतीला बघा या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये मतदान सुद्धा झालेलं आहे पहा. आणि ज्यांना कोणाला बघा किती पैसे भेटले त्यांनी खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की तुम्हाला किती हप्ते भेटले, संपूर्ण साडेसात हजार रुपये भेटले का किती भेटले. याचबरोबर बघा जे काही महायुतीचे जे काही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजून बघा या ठिकाणी आपल्याला माहीतच आहे का मुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीसच बनणार आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी असण्याची शक्यता आहे. गृहमंत्री पदावरून या ठिकाणी बघा आपल्याला पाहायला मिळतं की त्यावेळेस कोण बनणार आहे ते आपल्याला कळणारच आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे बघा ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस महायुतीला दणका बसला म्हणून लोकसभेच्या निवडणुकीनंतर महायुतीने कल्याणकारी योजना सुरू केल्या. लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, अन्नपूर्णा योजनेमार्फत गॅस सिलेंडर कोणाला कोणाला भेटले कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. त्याचबरोबर मोफत वीज योजना अशा असंख्य योजनांची घोषणा राज्यामधील महायुती सरकारने केली होती बघा. याच दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यामधील सर्वात जास्त हिट योजना ठरलेली आहे, अतिशय पॉप्युलर योजना ठरली बघा. याचमुळे बघा महायुती सत्तेमध्ये आली असं आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणले. योजनेच्या जोरावरच पुन्हा एकदा जनतेने महायुतीला सत्य सत्तेवर स्थापित केलं बघा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमामधून महायुती सरकारने पात्र महिलांना दर महिन्याला बघा पंधराशे रुपये देण्याची जी काही तरतूद आहे बघा ती केली होती बघा. ही योजना आपल्याला माहिती आहे जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाली. आतापर्यंत या योजनेसाठी पात्र ठरणाऱ्या महिलांना नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे जे काही पैसे आहेत बघा ते देण्यात आले बघा. जुलै महिन्याचे, ऑगस्ट महिन्याचे आणि सप्टेंबर महिन्याचे आणि ऑक्टोबर महिन्याचे आणि नोव्हेंबर महिन्याचे असे पाच महिन्याचे पैसे आपल्या खात्यामध्ये पाठवलेले आहेत बघा. परंतु ज्या महिलांना या ठिकाणी एकही रुपया भेटला नाही त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यांच्यासाठी सांगणार आहे मी तुम्ही कोणकोणते कागदपत्र काढून ठेवायचे बघा. योजनेच्या पुढील हप्त्याची जी काही आतुरता आहे बघा आता सगळ्यांना लागलेली आहे. सरकारने इथून मागचे जे काही पाच महिन्यांचे जे काही हप्ते आहेत बघा ते साडेसात हजार रुपये रक्कम मिळालेली बघा, म्हणजे महिलांच्या खात्यावरही पाठवण्यात आलेली बघा. दरम्यान महायुती सरकारनं सरकार स्थापन झाल्यावर लाडक्या बहिणींना बघा एकवीसशे रुपये दिले जातील अशी घोषणा विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान या ठिकाणी करण्यात आली होती बघा. किती? एकवीसशे रुपये. परंतु या ठिकाणी पुन्हा काही बातम्या आल्या की फक्त पंधराशेच रुपये भेटण्याची शक्यता आहे, कारण की या ठिकाणी चाळीस हजार प्लस कोटी बघा या ठिकाणी याची जी काही बघा आपल्याला तरतूद आहे बघा ती करण्यात आली होती. महायुतीच्या सर्व नेत्यांनी बघा प्रचारसभामध्ये ही घोषणा केली होती. दरम्यान महायुतीमध्ये समाविष्ट भारतीय जनता पक्ष, शिंदे गट, शिवसेना आणि अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेसला महाराष्ट्रातील जनतेने प्रचंड बहुमत दिलं. यामुळे बघा पुन्हा एकदा महायुतीचं जे काही सरकार आहे ते आपल्याला माहिती आहे स्थापन होणार आहे बघा. यामुळे आता योजनेमध्ये विचारणा होऊ लागली. आता महिलांना दरमहा दोन हजार शंभर रुपये मिळणार का असा सवाल उपस्थित होत आहे. अशातच शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी बघा या योजनेसंदर्भामध्ये मोठी माहिती दिली बघा. प्रसारमाध्यमाशी बोलताना शिरसाट म्हणालेत की ज्या महिलांना पात्र आहे त्या योजनेसाठी आता त्यांना नेहमीप्रमाणे पैसे मिळतील. मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर जे पहिलं अधिवेशन होईल त्यामध्ये पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये करण्यासंदर्भातचा जो काही सरकारचा मनोदय आहे असं मोठं विधान केलं आहे. एकंदरीत महायुतीचे नवीन सरकार स्थापित झाल्यानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये या ठिकाणी पाठवले जाणार आहेत. किती? एकवीसशे रुपये पाठवले जाणार आहेत. काही मीडिया रिपोर्टमध्ये बघा एप्रिल दोन हजार पंचवीस पासूनच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याबाबतचा निर्णय होईल अशी माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे जे काही नेमके पैसे आहेत ते कधी वा वाढणार आहेत हे पाहणं सुद्धा एक उत्सुकतेचं ठरणार आहे.
आणि काही महिलांना बघा एकही रुपया नसेल भेटला तर त्यांचं बघा या ठिकाणी कागदपत्रामध्ये फॉल्ट आहे बघा. काहींचा आधार कार्ड या ठिकाणी बँकेला लिंक नाही आहे, काहींचं या ठिकाणी पॅन कार्ड लिंक नाही आहे, काहींनी बघा आधारचं डी बी टी केलं नाही बघा बँकेमध्ये. सगळ्यांनी पोस्टामध्ये खातं खोललं पाहिजे, कारण की पोस्टामध्ये खातं खोललं तर या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट आधार कार्ड लिंक करून म्हणजे डी बी टी करूनच या ठिकाणी पोस्टामध्ये खातं ओपन केलं जातं. त्याची सुद्धा सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. आणि ज्या महिलांनी बघा या ठिकाणी बँकेमध्ये हेलपाटे घालून भरपूर प्रमाणामध्ये के वाय सी करून सुद्धा बघा त्यांना एकही रुपया भेटला नाही, अशा महिला भरपूर प्रमाणामध्ये नाराज आहेत. त्याचप्रकारे ज्या महिलांना श्रीमंत महिला आहेत बघा त्यांना सुद्धा पैसे आले, परंतु गरीब महिलांना पैसे आले नाही, असं सुद्धा आपल्याला कमेंटमध्ये पाहायला मिळालेलं आहे पहा. तर बघा एकवीसशे रुपये भेटो अगर नाही भेटो, परंतु पंधराशे रुपये आपल्याला फिक्समध्ये पडणार आहेत ज्यांना इथून मागं पैसे आले त्यांची. जे काय हप्ते आहेत बघा ते रेग्युलरपणे चालू राहावेत आणि गरीब महिलांना अशा कल्याणकारी योजनेचा शंभर टक्के फायदाच होणार आहे पहा. कारण की पहा या ठिकाणी गरिबांचं या ठिकाणी बघा भरपूर प्रमाणामध्ये कल्याण झालेलं आहे. पंधराशे रुपये बघा ज्यांना पण भेटले नसतील दर महिन्याला त्यांनी काय करायचं, आपला आधार कार्डचा जो काही मोबाईल नंबर आहे तो चालू करून ठेवायचा आहे. व्यवस्थितपणे या ठिकाणी डॉक्युमेंट या ठिकाणी व्यवस्थित अपलोड करायचे आहेत. आणि बघा आता ज्यांचा फॉर्म भरायचा राहिला, अनेक महिलांचा या ठिकाणी फॉर्म भरायचा राहिलेला आहे, कारण की त्यांनी काय केलेलं आहे शेवटच्या दिवशी ते जागे झाले. आता बघा फॉर्म भरण्याची मुदत आहे ती वाढणार का नाही आपल्याला माहीत नाही, परंतु जे पैसे येतील बघा ते काही महिलांना सुरळीतपणे चालू राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे बघा. कारण की जर पाहिलं आपण की काही महिलांना एकही रुपया भेटला नाही, काहींना बघा या ठिकाणी संपूर्ण साडेसात हजार रुपये भेटले. तुम्हाला सुद्धा एकही रुपया भेटला नसेल तर आपल्याला काय करायचं, आपले कागदपत्र आता टाईम आहे तर व्यवस्थित क्लिअर करून ठेवायचे आहेत. आधार कार्ड अपडेट करायचं आहे, त्यावरचे जे काही आपलं जन्मतारीख असेल ती पूर्ण टाकायची बघा. काही काहीवर फक्त साल असतं, काही काहीवर फक्त या ठिकाणी फक्त या ठिकाणी बघा डेट असते, त्यामुळे बघा व्यवस्थित करायचं आहे. आणि जे काही मोबाईल नंबर आहे बँकेमध्ये तो ॲड करायचा आहे आणि के वाय सी करून घ्यायची, हे सगळं करायचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑन करायची आणि हा व्हिडिओ आपल्या लाडक्या जे काही आपले पाहुणे रावळे त्यांना एकही रुपया आला नसेल त्यांना हा नक्की शेअर करायचा आहे.